नमस्कार मित्रांनो, माझं नाव कृता किशोर भोसले, जी शाळा निकमवाडी. मी आपल्यासमोर आपल्या आईविषयीचे आपले मनोगत व्यक्त करणार आहे. कोणीतरी म्हणून गेले, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच हे किती खरं आहे बघा ना, आईशिवाय जगात काहीही नाही. इथं मला दादा कोंडकेंचा एक डायलॉग आठवतो, ज्याला आय नाही त्याला काय नाही. आईशिवाय जग याची कल्पनाही करवत नाही. एक खूप सुंदर कविता आहे. आई मायेचा सागर दे जीवना आकार, आई मायेचा सागर दे जीवना आकार, आई वडील माझे थोर किती सांगू त्यांचे उपकार, आई वडील माझे थोर किती सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, तळपत्या उन्हात रखरखत्या रानात, राबलीस तू माझ्यासाठी कष्टाच्या घामात, कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास, नभाची चांदणी तू ग चंद्राची ग कोर, नभाची चांदणी तू ग चंद्राची ग कोर, शीतल तुझी छाया मला हवी आहे जीवनभर, तुझ्या शीतलच्या छायेमध्ये उभे आयुष्य जगेन, आई देवापाशी सुद्धा मी तुलाच ग मागेन, आई देवापाशी सुद्धा मी तुलाच ग मागेन. आई दुधावरची साय असते, वासराची गाय असते, अशी अनेक भाषणं आपण ऐकली असतील. पण मित्रांनो, आई जिजाऊ नसत्या तर शिवाजी घडले असते का? सावित्रीमाई नसत्या तर मी आज इथं बोलू शकले असते का? ज्या देशात स्त्री देवतेला आई म्हणून पूजले जाते, नद्यांना माता म्हणलं जातं, एवढंच काय मित्रांनो, आपल्या भारत देशाला सुद्धा भारत माता म्हणून ओळखलं जातं. त्याच देशात स्त्रियांना कोणतं स्थान आहे माहीत आहे? घराचा संपूर्ण आधार असलेली माझी आई स्वतःच्याच घरात मोलकरणीसारखं राबते, शेतात काम करते, नोकरी करते, सर्वांची काळजी घेते. तिच्या दिवसाची सुरुवात कामाने आणि शेवटही कामानेच होतो. पण घरातले सर्व निर्णय मात्र पुरुष घेतात आणि आई त्यांच्या आदेशाचं पालन करते. का हा अन्याय तिच्यावर? आजही मनुवादी विचाराचे पुरुष तिच्यावर सत्ता गाजवतात. धिक्कार असो या मनोवृत्तीचा. आणि हो, सांगायचंच राहून गेलं, उद्याची आई आज किती संकटात आहे. मुलगी नको म्हणून तिला गर्भातच मारलं जात आहे. अशा अनेक बातम्या आपण रोज ऐकतोय. आणि पुरुष म्हणून मिरवणाऱ्यांनो, आईवरून एकमेकांना शिव्या देऊन स्वतःला खूप धन्य समजता काय? अशा या दिवट्यांना जन्म दिला हा काय त्या माऊलीचा दोष आहे? जिनं 9 महिने 9 दिवस आपल्या उदरात ठेवलं, डोळ्यांचा दीपक हाताचा पाळणा केला, अंगाई गाऊन झोपवलं, खाऊ पिऊ घातलं, लहानपणापासून वाढवलं. तुम्ही आजारी असल्यावर तुमच्यासाठी तुमच्या आवडीचे पदार्थ बनवून घालते. स्वतःच्या इच्छा आकांक्षा मारून तुमची स्वप्न पूर्ण करण्यासाठी अख्खं आयुष्य वेचते. आणि आज तिच्या नावानं शिव्या द्यायला, टिंगल करायला लाज वाटत नाही. विसरू नका, हे जग त्या माऊलीनी दाखवलंय.
तिचा आदर करा, तिने दिलेले संस्कार कधी विसरू नका, कारण जगात फक्त आईच असते जी आपल्या बाळाच्या चांगल्यासाठी काहीही करायला तयार होते. तिच्या इतकं विशाल हृदय त्या परमेश्वराचं सुद्धा नाही. आणि म्हणूनच सांगते, 100 अपराध केल्यावर श्रीकृष्णानं शिशुपालाचं मुंडकं उडवलं. त्याच महाभारतामध्ये दुर्योधन अक्षम्य अपराधी असूनही आपल्या मुलाच्या संरक्षणासाठी डोळ्यावरची पट्टी काढून लोहमैद्याचं वरदान देणारी गांधारी ही कौरवांची आईच होती. पण एका गोष्टीचं खूप वाईट वाटतंय, परस्त्री माते समान मानणाऱ्या माझ्या महाराष्ट्रात खैरलांजी आणि कोपर्डी यांच्यासारख्या अनेक घटना घडत आहेत. शिवजयंतीला डीजे लावून नाचणाऱ्यांनी शिवबांचे विचारही आचरणात आणावेत. म्हणूनच सांगते, आईच्या उपकाराची परतफेड एवढं करूनही होणार नाही. शेवटी एवढंच सांगेन, पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं खडकावर उगवता आलं पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. निर्भीडपणे निर्धाराच्या वाटेवर चालता आलं पाहिजे. वादळांचं काय हो, ती येतात आणि जातात. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. मातीत घट्ट पाय रोवून उभं राहता आलं पाहिजे. आई तर सगळ्याच होता तो, पण शिवबांची जिजाऊ होता आलं पाहिजे. पण शिवबांची जिजाऊ होता आलं पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
छान.